Amravati जिल्ह्यात आता कोरोना रुग्णसंख्येत शुक्रवारी घसरण झालेली दिसून आली. अचानक नऊशे बावीस रुग्ण आकडा अहवाल हाती आला आहे. यात मात्र सर्वात जास्त रुग्ण ग्रामीण भागातील दिसून येत आहे. वरुड, चांदूर बाजार, अचलपूर, मोर्शी, तिवसा, अंजनगाव सुर्जी हे सहा तालुके आता हायरिस्क झाल्याची नोंद आहे. याआधी अमरावती शहरातील सर्वात जास्त रुग्ण दिसून येत होते. आता मात्र शहर पिछाडीवर असून ग्रामीण भागात कोरोना मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शुक्रवारी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली. लॉकडाऊनमध्ये कोणताच बदल झाला नसून मात्र पंधरा मे पासून जीवनावश्यक दुकानातून सर्व वस्तू आता टोकन पद्धतीने देण्यात येणार आहे. दुकानातून एक तास वीस लोकांना टोकन देऊन त्यांना किराणा देण्याची मुभा आता देण्यात आली आहे. पाच तासात शंभर नागरिकांना टोकन देऊन किराणा देण्यात येण्याची परवानगी राहणार आहे. अमरावतीमध्ये नवीनच निर्माण झालेल्या म्युकर मायक्रोसिस आजाराने अकरा रुग्ण आढळून आले होते. त्यात आता चार रुग्ण बरे झाले असून सहा रुग्ण उपचार घेत आहे, तर एकाला उपचाराला नागपूर रेफर करण्यात आले आहे. रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळ्यामध्ये आता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेत पाच व्यक्तीची टीम गठीत करण्यात आली असून याचा तपास करण्यात येणार आहे. कोरोना रुग्णालयात किती इंजेक्शन रुग्णाला लावावे याचा तपास करण्यात येणार आहे. रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळ्यातील अटक करण्यात आलेले आरोपी डॉक्टर मालुसरे यांना निलंबित करण्याचा प्रस्ताव मुंबई येथील विभागाला पाठविण्यात आला आहे. तर अक्षय राठोड हे पुनर्वसन अधिकारी असल्याचे त्यांना निलंबित करण्याचा अधिकार जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे आहे. मालुसरे हे प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा देत असताना त्यांनी खाजगी रुग्ण का काढले याचा तपास करून कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी नवाल यांनी दिली आहे. Vidarbha news bureau, Amravati.